जगद्गुरु तुकोबाराय या अभंगामध्ये आपल्याला सांगताय, आपल्याला सांगताय, सांगतो तुम्हाशी भजारे विठ्ठला, नाही तरी गेला जन्म वाया. आपल्याला सांगतायत, पण ज्या वेळेला आपण जर विचार करू गेलो सांगण्याच्या बाबतीमध्ये, तुकोबाराय आपल्याला सांगतात, पण शास्त्र असं सांगतं, तुकोबाराय तुम्हाला सांगतात, पण विचारल्यानंतर सांगतात का विचारायच्या आधी? कारण शास्त्र असं आहे, कुणीतरी काहीतरी विचारल्याशिवाय माणसानं स्वतःहून कोणालाही काही सांगत जाऊ नये. मग तुकोबाराय इथं कसं सांगतात? विचारलं म्हणून सांगतात का विचारलं नाही तरी सांगतात? याचा विचार व्हायला पाहिजे. ठीक आहे, तुकोबरायला आपण विचारलं नाही, कारण की आपल्याकडे तेवढी बुद्धी नाही की आपण संतांना आपलं हित कशा ते विचारावं. पण संत तरीही आपल्याला सांगतात, तुकोबाराय सांगतात. मग का सांगतात? तुकोबाराय म्हणले खरंय, शास्त्र जरी सांगत असेल की आपल्याला कोणी काही विचारल्याशिवाय सांगू नये, पण हेही शास्त्र आहे, काय विचारल्याशिवाय सांगू नये. आता मी तुम्हाला तीन गोष्टी सांगतो की अशा काही गोष्टी येतात, ज्या गोष्टी काही गोष्टी अशा येतात की त्या विचारल्याशिवाय सांगू नये. दुसरी गोष्ट अशी आहे, विचारली तरी सांगू नये. आणि तिसरी गोष्ट अशी आहे ती विचारू अगर न विचारू सांगितल्याशिवाय राहू नये. जरा लक्ष द्या, तुमच्या करता सांगायलो. पहिली गोष्ट अशी आहे, विचारली तरच सांगावी. असं कुठली गोष्ट आहे तुम्हाला सांगू. व्यवहारामध्ये एखादा जमिनीचा व्यवहार चालू आहे, काहीतरी चर्चा चालू आहे, आणि आपल्याला जर मोठेपणानं त्या ठिकाणी बोलावलं की तुम्ही या आणि दोन गोष्टी आम्हाला ज्ञानाच्या सांगा, माणसाने जावं जरूर सांगावं, पण तुम्हाला त्या ठिकाणी बोलवलं नाही, उगाच मनाने जायचं तिथं मचमच करायचं, अपमान पदरात पडल्याशिवाय राहणार नाही. काही गोष्टी अशा आहेत विचारल्या तर सांगाव्या, काही काही गोष्टी अशा आहेत विचारल्या नाही तरी सांगाव्या. पण दुसरा मुद्दा राहिला, काही गोष्टी अशा आहेत विचारल्या तरी सांगू नये. मग काय अशा गोष्टी विचारल्या तरी सांगू नये? काय झालं, गावामध्ये लग्न होतं, गावामध्ये लग्न होतं, आपल्या गावातल्या बहिणीचं लग्न होतं आणि लग्नामध्ये वऱ्हाडी मंडळ आलं. वऱ्हाडी मंडळ आल्यानंतर वऱ्हाडी मंडळाचे खूप काही माणसं हुशार असतात, चतुर असतात, ते बराबर गिऱ्हाईक घेरतात, कोणाच्या कपाळाला गंध नाही. आणि तुम्हाला सांगू का, त्याला बरोबर कळत हे आपल्या पार्टीचं आहे म्हणून. कोण हा, ते बराबर त्याच्याकडे जातात आणि त्याला म्हणतात, का हो, तुमच्या गावात काही सरकार मान्य देशी विदेशी काही मिळत? मला सांगा, त्यांनी तुम्हाला विचारलं तर सांगावं का न सांगावं? हा, न सांगावं. खरंय तुमचं. जर तुम्हाला वाटत असेल आपल्या माय बहिणीचं लग्न चांगलं पार पडावं तर सांगू नये. याच्यापेक्षा पुढे जाऊन उदाहरण सांगतो. काय झालं, एका खाटकानं गाय विकत घेतली काय, आणि तो घेऊन चालला कुठं? आता तुम्हाला माहिती आहे कुठं चालला. खर तर शेतकऱ्यानं खाटकाला गाय विकू नये, पण एकानं विकली, त्याने ती गाय घेतली आणि तो चालला. तिला घेऊन वडत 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 चौकामध्ये गेला. त्या ठिकाणी चार रस्ते होते, पण त्या गायीनं त्या माणसाच्या कसायाच्या हाताला झटका मारला आणि ती गाय पळाली. आणि चौकामध्ये एक सज्जन माणूस उभा होता आणि हात तिथं गेल्यानंतर त्याला विचारू लागला, का हो, म्हणजे आता एक गाय पळत आली होती, ती कोणत्या रस्त्याला गेली सांगा ना मला. सांगा आता त्या सज्जन माणसानं सांगावं का न सांगावं? हा हा, न सांगावं. जर सांगितलं तर गोहत्येचं पातक तुमच्या डोक्यावर बसल्याशिवाय राहणार नाही. म्हणून सांगू नये. काही गोष्टी विचारल्या तरी सांगू नये. आणि आता तिसरा मुद्दा आहे, काही काही गोष्टी अशा आहेत की त्या विचारल्या नाही तरी सांगितल्याशिवाय राहू नये. अशी कोणती गोष्ट आहे बुवा? सांगतो ऐका. काय झालं, एका गावामध्ये एक आंधळा माणूस होता, अंध होता, त्याला दिसत नव्हतं. आणि तो रस्त्याने चालू लागला आणि जात असताना समोर भला मोठा खड्डा होता. नेमका त्या खड्ड्यात पडणार, शेजारी एक माणूस बसलेला होता. त्याने त्याला सांगावं का न सांगावं? हा, पण ते जरा तिरशान होत बसलेलं. त्याने पाहिलं, सांगितलं नाही. तो म्हातारा माणूस, त्या अंध माणूस खड्ड्यात पडला आणि पडल्यानंतर 50-50 माणसं जमा झाली. अरे रे रे म्हणले, आंधळे बाबा येत, काय दशा त्यांची विचित्र झाली, खड्ड्यामध्ये पडले, किती लागलं त्यांना, अशी चर्चा करू लागले. त्यावेळेस एक माणूस म्हणाला, का हो बाबा, यांना रस्ता सांगायला या ठिकाणी कुणी नव्हतं का? ते दीडशे म्हणाला, ए तसं म्हणू नका, मी येतो होतो म्हणले. मग तू होतास तर सांगितलं का नाही? तो म्हणला, आपला नियमच असा आहे, आपल्याला कोणी काही विचारल्याशिवाय आपण सांगत नाही. तो शहाणा माणूस म्हणला, अहो खरंय तुमचं, तुम्हाला विचारल्याशिवाय तुम्ही काही सांगत नाही, तुमचं खरंय. जर तुम्हाला वाटतं त्या आंधळ्या माणसाने तुम्हाला विचारायला पाहिजे होतं इथं खड्डा आहे का काय, तुम्ही विचारण्याकरता तुम्ही या ठिकाणी बसलेले, या आधी त्याला दिसायला पाहिजे होतं नव्हतं? खरंय म्हणले तुमचं, दिसायला पाहिजे होतं. मग भल्या माणसा, जर तूच बसलेला दिसला असता तर खड्डाच का नसता दिसला?
काय वाटतं तुम्हाला? अहो, तसं तुकोबाराय म्हणतात, भाऊ, काही काही गोष्टी विचारल्या नाही तरी सांगितल्याशिवाय राहू नये. तसं हे जग, हे समाज आंधळा आहे महाराज. याला अज्ञानी जीव आहे, याला हित अहित काही कळत नाही. का ज्ञानोबारायांनी खूप गोड ओवी दिली. म्हणले, अंध अंधकुपी पडता, देखणेने लावावे सत्पथा. देखण्या माणसाने.